प्रणाम. आज आपण एका अशा विषयावर चिंतन सुरू करणार आहे की ज्याला घेऊनच आपण आपलं जीवन जगत असतो, आपले दैनंदिन व्यवहार करत असतो. अगदी प्रत्येक क्षणी ज्याच्या आधारानेच आपण जीवनातल्या जवळपास सर्वच गोष्टी हाताळत असतो. तो विषय म्हणजे आपलं स्वतःचं मन, आपलं स्वतःचं अंतरंग. आध्यात्मिक जीवन असो की लौकिक जीवन असो, ते व्यवस्थित हाताळण्यासाठी, व्यवस्थित संचालित करण्यासाठी आपल्याला आपल्या मनाची, आपल्या अंतरंगाची थोडी समज असणं खूप महत्त्वाचं आहे. समज म्हणजे मनाचा स्वभाव कसा आहे, ते कसं काम करतं, त्याच्या आतल्या थरांमध्ये काय काय आहे, मनाच्या वेगवेगळ्या अवस्था कोणत्या आहेत, आपल्या जाणीवेचे वेगवेगळे स्तर कोणते आहेत, आपलं मन, बुद्धी, अहंभाव हे कसं काम करतं, त्याच्यावर कोणत्या गुणांचा प्रभाव असतो, तसंच आपलं चित्त आणि त्याच्यातल्या संस्कारांचा आपल्यावर कसा खोल प्रभाव असतो, हे सगळं समजून घेणं म्हणजे एकंदरीत आपल्या अंतरंगाची रचना समजून घेणं, त्याचं डिझाईन समजून घेणं. कारण आपल्या अंतरंगाची रचना आपण व्यवस्थित समजून घेतली की दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला स्वतःला पाहणं, स्वतःला ओळखणं, आपल्या निर्णयांना, आपल्या भावनांना, आपल्या सवयींना समजून घेणं खूप सोपं होतं. आणि मग स्वाभाविकपणे आपलं जीवन, मग ते आध्यात्मिक असो की लौकिक जीवन असो, ते व्यवस्थितपणे हाताळणं आणि संचालित करणं खूप सोपं होतं. म्हणून ह्या मालिकेमध्ये अगदी साध्या, सरळ, सोप्या भाषेत थोडक्यात आणि पद्धतशीरपणे आपल्या अंतरंगात अंतर्भूत असलेले जे घटक आहेत त्यांच्याविषयी 5 वेगवेगळ्या भागांमध्ये आपण चिंतन करणार आहे. त्याच अनुषंगाने आजच्या ह्या पहिल्या भागात आपल्या चिंतनाचा विषय आहे आपल्या मनाच्या चार अवस्था. साधनेच्या सुरुवातीला मनाच्या ह्या चार अवस्था समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण आपलं मन कसं काम करतं, ते कधी अस्थिर असतं, कधी स्थिर असतं, हे जर आपण आपल्या लक्षात आलं नाही तर साधनेमध्ये बऱ्याच वेळा आपला गोंधळ होतो. म्हणून या चार अवस्था समजून घेणं महत्त्वाचं आहे. योगशास्त्रानुसार मनाच्या चार अवस्था सांगितलेल्या आहेत. क्षिप्त किंवा मूढ अवस्था, विक्षिप्त अवस्था, एकाग्र अवस्था आणि निरुद्ध अवस्था.
आता ह्या अवस्था ह्या ठिकाणी फक्त सिद्धांताच्या किंवा तत्त्वज्ञानाच्या स्वरूपात नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला प्रत्यक्ष त्यांचा अनुभव येत असतो. त्या अनुभवाच्या अनुषंगानेच आपण त्या एक एक करून पाहू. पहिली अवस्था आहे क्षिप्त किंवा मूढ अवस्था. ह्या अवस्थेमध्ये आपलं मन नेहमी चंचल, अस्थिर असतं किंवा सुस्त असतं. एकीकडे विचारांची खूप गर्दी, विचारांचा अगदी पाऊस पडत असतो. त्यावेळी आपली खूप धावपळ सुरू असते, थोडा वेळ स्वस्थ बसता पण येत नाही. तर दुसरीकडे खूप आळस येतो, जडपणा येतो, काहीच करण्याची इच्छा होत नाही, अजिबात उत्साह वाटत नाही. ही अवस्था आपल्या चांगल्याच परिचयाची आहे, कारण बहुतांश वेळा आपलं मन ह्या अवस्थेमध्ये असतं. साधनेला बसलं की लक्ष लागत नाही, झोप येते किंवा कंटाळा येतो. तर मनाची जेव्हा अशी अवस्था होते तेव्हा तिला क्षिप्त किंवा मूढ अवस्था म्हटलेलं आहे. काही ठिकाणी क्षिप्त आणि मूढ ह्या दोन वेगवेगळ्या अवस्था म्हणून उल्लेख आहे, पण ह्या दोन्हीमुळे आपल्या साधनेत व्यत्यय येतो आणि समजून घेण्याच्या सोयीसाठी आपण त्या एका ठिकाणी पाहिलं. मागे आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, मनाचे नको असलेले व्याप. मनाचे नको असलेले व्याप या विषयावर ज्या अवस्थेच्या अनुषंगाने आपण चिंतन केलं ती हीच अवस्था, मनाची क्षिप्त अवस्था. ही झाली पहिली अवस्था. दुसरी अवस्था आहे मनाची विक्षिप्त अवस्था. या अवस्थेमध्ये पण मन अस्थिर असतं, पण अधूनमधून थोडंफार स्थिर पण होतं. म्हणजे एखादं काम आपण करायला घेतलं, त्याच्यामध्ये थोडंफार मन लागतं, पण लगेच एखादा विचार येऊन आपल्याला खेचून नेतो. म्हणजे sadhana करण्याची इच्छा आहे, प्रामाणिकपणे थोडाफार प्रयत्न पण आहे, पण लगेच मन दुसरीकडे निघून जातं. या अवस्थेमध्ये थोडाफार प्रयत्न असतो, थोडाफार श्रम असतात, पण सलग स्वरूपाची स्थिरता नसते. ही जी अवस्था आहे तिला ह्या ठिकाणी म्हटलेलं आहे विक्षिप्त अवस्था, distracted स्टेट. ही झाली दुसरी अवस्था. तिसरी अवस्था आहे एकाग्र अवस्था. ह्या अवस्थेमध्ये मनाचं लक्ष एका ठिकाणी एका गोष्टीवर स्थिर होतं.
म्हणजे विचार असतात पण असे विस्कळीत किंवा विखुरलेल्या स्वरूपात नसतात, सलग असतात. आपण पुस्तक वाचताना किंवा sadhana करताना कधीकधी असे निर्मळ क्षण येतात, त्यावेळी आपलं लक्ष एका ठिकाणी केंद्रित झालेलं असतं. अशी ही मनाची एकाग्र अवस्था साधनेत खूप महत्त्वाची आहे, कारण अशा एकाग्र अवस्थेमध्येच आपल्या मनाची खरी ताकद, आपल्या मनाची खरी शक्ती खऱ्या अर्थाने प्रकट होत असते. आपल्या आतल्या प्रवासाचं दार उघडण्याची ती एक प्रकारे किल्ली असते. म्हणून साधनेमध्ये ही एकाग्र अवस्था खूप महत्त्वाची आहे. ही झाली तिसरी अवस्था. चौथी अवस्था आहे निरुद्ध अवस्था. ही अंतिम अवस्था आहे. ह्या अवस्थेमध्ये मन पूर्णपणे शांत झालेलं असतं, विचार थांबलेले असतात आणि मनाचे सर्व प्रकारचे जे चढ उतार आहेत ते संपलेले असतात. म्हणून हिला अंतिम अवस्था म्हटलेलं आहे. अशी अवस्था क्षणभरासाठी जरी आपल्या अनुभवाला आली तर आपण एका वेगळ्याच गाभाऱ्यात, एका वेगळ्याच प्रदेशात प्रवेश करतो. अर्थातच ही अवस्था येणं सोपं नाही, कठीण आहे, पण अशक्य पण नाही. आपल्या सर्व sadhana, आपले सर्व प्रयत्न त्या दिशेनेच सुरू असतात. एकाग्र अवस्थेतून हळूहळू आपण ह्या निरुद्ध अवस्थेकडे जात असतो. ह्या झाल्या मनाच्या चार अवस्था. ह्या चार अवस्था आपल्या एकदा लक्षात आल्या की आज आपण नेमके कोणत्या अवस्थेत आहोत हे आपल्याला समजायला लागतं. आपलं मन आज नेमकं कोणत्या अवस्थेत आहे हे आपल्याला कळायला लागतं आणि त्या अवस्थेतून पुढच्या अवस्थेत जाण्यासाठी आपल्याला दिशा मिळते. म्हणजे आज आपलं मन विस्कळीत स्वरूपात आहे, म्हणजे क्षिप्त आणि विक्षिप्त अवस्थेत आहे. हे आपण स्वीकारलं, मान्य केलं की साधनेला खरी सुरुवात होते आणि मग एकाग्र अवस्थेसाठी प्रयत्न होतात आणि त्याच्यातूनच मग हळूहळू आपण शांततेकडे, म्हणजे त्या अंतिम अवस्थेकडे, ही जी निरुद्ध अवस्था आहे तिच्याकडे अग्रेसर होत असतो. अशा प्रकारे आपण या पहिल्या भागामध्ये मनाच्या चार अवस्था याविषयी चिंतन केलं. पुढच्या भागात आपण आपल्या जाणीवेचे चार स्तर ह्या विषयावर आपल्या प्रत्यक्ष जीवनाच्या अनुषंगाने चिंतन करू. आजचं चिंतन आपण इथेच थांबवू. आपण परत भेटू. धन्यवाद. प्रणाम.